नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सर्व राजकीय पक्षांची जोरदार तयारी सुरू आहे. महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा संघर्ष राज्यात पाहायला मिळणार आहे. लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या यशाने महाविकास आघाडीत आत्मविश्वास निर्माण झाला आहे, तर महायुती देखील पराभवाचा वचपा काढण्यासाठी सज्ज आहे. एवढंच नाही तर महायुतीने परभणी लोकसभा मतदारसंघात महादेव जानकर यांना संधी दिली होती. मात्र या मतदारसंघातून शिवसेना ठाकरे गटाचे संजय जाधव विजयी झाले आहेत. त्यांनी महायुतीचे उमेदवार महादेव जानकर यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांचा पराभव केला होता. त्याचबरोबर संजय जाधव यांना 6,01,343 मताधिक्य मिळालं आहे. त्यापाठोपाठ पराभूत झालेले उमेदवार महादेव जानकर यांना 4,67,282 मताधिक्य मिळालं. वंचितचे उमेदवार हवामान तज्ज्ञ पंजाब डख यांना 95,967 मतं मिळाली. राज्यातील लोकसभेच्या 48 जागांपैकी महाविकास आघाडीला 30 जागा मिळाल्या आहेत, तर महायुतीच्या वाटेला 17 जागा आल्या आहेत. एका जागेवर अपक्ष उमेदवार निवडून आला आहे. दरम्यान महादेव जानकर यांनी महायुतीला आता इशारा दिला आहे. दरम्यान महादेव जानकरांनी विधानसभा निवडणुकीसाठी 50 जागांची मागणी केली आहे. सध्या 104 जागांवर तयारी सुरू आहे, मात्र 200 जागांवर तयारी करायला सांगितले आहे. त्यांनी महायुतीला आपली दखल घ्यावी लागेल असे म्हटले आहे. राष्ट्रीय समाज पक्षाच्या कार्यकारिणी बैठकीत जानकरांनी विधान परिषदेतील 11 जागांमधील एक जागा राष्ट्रीय समाज पक्षाकडे मिळालीच पाहिजे अशी मागणी केली आहे. तसेच केंद्रात राज्यसभेची एक जागा मिळाली पाहिजे अशी त्यांची मागणी आहे. दरम्यान महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये वाढत चाललेल्या संघर्षाच्या पार्श्वभूमीवर विधानसभा निवडणुकीसाठी या मागण्यांचा महत्त्वपूर्ण प्रभाव राहील. यामुळे आगामी निवडणुका अधिकच रोमांचक होणार आहेत. जागावाटपात महायुती आणि महाविकास आघाडीला घाम गाळावा लागणार आहे. तर आगामी काळात काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.